भारत सरकारचे प्रधान वैज्ञानिक सल्लागार प्रोफेसर अजय कुमार सूद यांच्या हस्ते काल national technology readiness assessment framework याचं उद्घाटन झालं. यावेळी विविध वैज्ञानिक खात्यांशी संबंधित वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. प्रयोगशाळेतील संकल्पनेपासून व्यावसायिक निर्मितीपर्यंतच्या तंत्रज्ञान प्रकल्पाच्या प्रगतीचं एकीकृत वस्तुनिष्ठ मोजमाप प्रस्थापित करणं हा या कार्यक्रमाचा हेतू आहे. सार्वजनिक सल्ला घेण्यासाठी हा कार्यक्रम उद्यापर्यंत सुरू राहणार आहे. राष्ट्रीय मिशन अंतर्गत देण्यात येणाऱ्या विविध संशोधन आणि विकास निधीच्या कार्यान्वयनाचा मुख्य आधार होणं हा त्याचा मुख्य उद्देश आहे. त्यामुळे खासगी गुंतवणुकीसाठी अधिक अचूकपणे आणि सुरुवातीच्या टप्प्यांमध्ये कमी जोखमीकरता निधी उपलब्ध करून देणाऱ्या संघटनांना स्रोत निर्माण करून देणं यामुळे शक्य होणार आहे. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.